तर दोस्तांनो, इकडं पहा, बहु और सासू, सॉरी सॉरी.
सकाळी सकाळी मस्त छानपैकी देवपूजा झाली माझी आणि आता मी करते रुक्मिणी स्वयंवरचं पारायण. आणि तुमच्यापैकी काही त्यांनी विचारलेलं पण होतं की रुक्मिणी स्वयंवरचा ग्रंथ कुठं मिळेल, तर जाळीचा देव, कनाशी असे आपले जे काही तीर्थक्षेत्र आहेत ना, त्या ठिकाणी आपल्याला हा ग्रंथ मिळून जाईल. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हाय, नमस्कार मंडळी. आमचा सकाळी मॉर्निंगला फिरण्याचा दुसरा दिवस आहे आणि इकडं 80 फुटी रोडावर आम्ही फिरतो. इकडं आमच्या घराच्या जवळ तयार झालेला, तिकडं ट्रॅफिक नसते, काही नसते, फिरण्यासाठी खूप छान वातावरण आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण एकदम.
असं नाही की गाड्या वापरताय का काय, काहीच नाही.
ट्रॅफिक नाही, काही नाही.
हिरवळ आहे, पाणी आहे आजूबाजूला, मस्त फिरू शकतो आपण.
पाणी आणि मॉर्निंग वॉकसाठी खूप छान जागा आहे.
तुम्ही अमळनेरमधील असाल तरी ते येऊ शकता तुम्ही फिरायला रोज, है ना?
रस्ता कंटिन्यू रस्ता फिरण्यासाठी छान आहे. खाली वर असा रस्ता नाही, कंटिन्यू केलेला रस्ता आहे, तर छान वाटेल इकडे फिरायला आले तर.
आणि सकाळी एवढं थोडं उशिरा का निघतो, कारण ड जीवनसत्व पण मस्त मिळतं ना मग आपल्याला का त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे पण. आणि मेन म्हणजे थंडीचा माझा हात जास्त दुखतो थंडीमध्ये, तर मग थोडा आम्ही टाळतोय.
हाडं मजबूत होतात. हां, मग त्याच्यामुळे लवकर नाही निघत आम्ही. हे हाताला पण प्रॉब्लेम येतो ना यांच्या.
खूप दुखतो तो थंडीचा, म्हणून थोडं टाळतो सकाळी लवकर निघायचं. चला बाय.
चला मग आता निघतो घरी, यांचा टिफिन पण करायचा आहे, यांना जायचं आहे ऑफिसला. चला बाय. आणि आज आपल्या गार्डनमध्ये मस्त हे अडेनियमचं फूल पण आलेलं आहे पा. आणि हे फूल आहे ना जवळजवळ 15 दिवस ते महिनाभर असंच राहतं, कोमेजत पण नाही, काही नाही, असंच फ्रेशच्या फ्रेश दिसतं ते.
हाय प्रीती.
हॅलो, आता कोबीची भाजी करते मस्त टिफिनसाठी आणि सोयाबीन.
सोयाबीन पण का? सोयाबीन नाही होणार बहुतेक एवढं वेळ नाही.
होऊन जाईल. मला काही त्याला मसाल्याचे नाही करायचे, फक्त काहीतरी हेल्दी द्यायचं आहे ना, म्हणून असं कांद्या टोमॅटोमध्ये परततो ना आपण, तसे परतवायचे.
बरं केशव, काय करतोय बाळा तू?
उशीर झालेला आहे.
मी का काही नाही, हे टाकतोय.
कशांवर?
काय ते कैरी आहे?
सॉरी,
काय आहे ते?
पेरूवर.
पेरू.
हो.
पेरूवर
आणि केशव पण सकाळी सकाळी सायकलचा राऊंड घेऊन आलेला आहे. का रे केशव?
हो.
है ना?
आम्ही पण फिरून आलो, नंतर मग आता स्वयंपाकाला लागले प्रीती.
मला ना काय करावं लागत जाईल, फिरायला जाण्याच्या आधीच स्वयंपाक करून घ्यावं लागत जाईल, म्हणजे मग तिथून आल्यावर टेन्शन नाही राहत. कारण यांचा ऑफिसचा टाईम आहे 9 आणि आता वाजून गेलेले आहेत 8:30. आता तुम्ही दाखवून द्या घड्याळमध्ये किती वाजले. तुमचा मोबाईल आहे ना इथे?
बघा 8:30 वाजलेत.
काय करता तुम्ही दोघे?
काय नाही, पप्पांच्या टिफिनची तयारी, पप्पांचा नाश्ता चालू आहे, फ्रुट्स वगैरे.
आणि नाश्त्यामध्ये काय? पेरू आणि आपलं चटणी आणि त्याच्यावरती मीठ पण आहे. पावसाळ्यात फेस होऊन जातं ते. बाथरूममध्ये कसं राहतं. इथं तेल टाकले, इथं कोबी आहे, इथं लसूण आहे.
कोबीची भाजी करायची मस्त टिफिनला आणि सोबत थोडंसं सोयाबीन. चलो.
पोळ्या.
पोळ्या. उद्या मस्त सोयाबीन पराठा करेल मी छान. आज शुक्रवार आहे का मग? हां, आज शुक्रवार आहे म्हणजे उद्या जायचंय का आपल्याला? उद्या आम्ही जातो एका ठिकाणी, एका ठिकाणी म्हणजे सरप्राईज आहे तुमच्यासाठी, काहीतरी करायचं आहे मला. आणि तुमच्या खूप साऱ्या जणांच्या कमेंट्स असतात आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहे, आता मी सांगत नाही तुम्हाला, ते जेव्हा होऊन जाईल कंप्लीट ना त्यावेळेला आहे. तर छान सरप्राईज आहे, तुम्हाला आवडेल सगळ्यांना, त्यामुळे व्हिडिओ पाहत राहत जा. आणि तुम्ही सगळेजण काय म्हणता की तू कमेंट्सला उत्तर देत नाही म्हणे, आम्ही कमेंट्स करतो. पण तुम्ही विचार करा की इतक्या सगळ्यांच्या कमेंट्स असतात आजच्या व्हिडिओला आणि त्याच्या आधीच्या व्हिडिओचे पण कमेंट्स असतात. सगळ्यांना मला टाईप करून रिप्लाय द्यायला नाही होत शक्य प्रत्येक वेळेला, मग जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी करते. पण बऱ्याच वेळेला काय होऊन जातं की मी तुमच्या ज्या कमेंट्स आहेत ते वाचलेल्या तर असतातच, फक्त त्याचे जे उत्तर आहेत ना ते मी असे ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते किंवा तुम्ही काही विचारलेलं आहे वगैरे, मग ते ब्लॉगमध्ये मी सांगत असते. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. सगळ्यांच्या कमेंट्स वाचते मी, असं कोणाचंच नाही की मी कमेंट्स वाचत नाही वगैरे. आता वाजले आहेत सकाळचे 9:30 आणि मशीनमध्ये कपडे लावून दिले होते, ते पण धुवून झालेले आहेत, ते मी टाकून घेते. आणि 9 वाजेपर्यंत माझा झाला होता स्वयंपाक. मस्त पोळ्या, कोबीची भाजी आणि सोयाबीन आहे ना, मी फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं छानपैकी त्याच्यामध्ये परतले होते, तर तरी पण आहे ना खूप छान टेस्टी लागत होते. आणि काहीतरी दोन भाज्या आपल्याला द्यायच्या असतात तर तशा वेळेला असं नुसतं खायला हेल्दी असं काही आपण देऊ शकतो, तर बेटर ऑप्शन असतं की असं पण आपण करू शकतो असं म्हणून. नाहीतर मग मी मसाला सोयाबीन पण बनवत असते, असं कोरडं, ते पण त्यांना आवडतं. त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत आधी शेअर पण केलेली आहे. काही त्यांनी असं पण विचारलं आहे की केसांना कोणतं तेल लावते, तेल ऑर्डर करायचं असेल तर मग कसं ऑर्डर करायचं, मी तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर देऊन देते, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि असं तुम्ही तुम्हाला किती हवं आहे तेल किंवा काय, तसं तुम्ही व्हॉट्सअपवर विचारून तिथं ऑर्डर करू शकता.
झालं का मम्मी आवरून सगळं?
हो, हे झालं. आता फक्त घर पुसायचे राहिले.
आणि आता मम्मी गॅसपटा पुसते.
पार्लरमध्ये क्लायंट आलो होता अजून मस्तपैकी.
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 पार्लरमध्ये क्लायंट आलेलं होतं, त्याच्यामुळे इथलं काम सोडून तिकडे गेली.
आज आपण काय करणार आहे मम्मी?
आज तुझा डान्स घ्यायचा आहे ना?
हो.
बघू, पण संध्याकाळीच घेऊ, कारण संध्याकाळचा व्ह्यू थोडासा छान येतो ना.
हां.
त्याच्यामुळे आता उन्हाचं काय नको.
माझी एक दिवाळीच्या पण अगोदरची ते गाण्यांवर प्रॅक्टिस झाली, पण घेतलंच जात नाही तेच.
घे, छान बघ किती मस्त वाटतं पुसलेलं.
तर दोस्तांनो, इकडं पा, बहु और सासू, सॉरी सॉरी, माँ का तोंड देखिए जी गाईस.
दुपारची वेळ आहे आता.
ते.
हा बघ, दुपारची वेळ आहे, स्वयंपाक झाला सकाळचा, जेवण झालेलं आहे, तरी आता हे मुलांचं चालू आहे. हिचं म्हणणं आहे मला भेंडी पाहिजे, याचं म्हणणं आहे मला
शिरा बाय.
तर शिरा मम्मी करते आणि मी भेंडी करते.
आणि कृष्णाने केली इकडं आज ही मस्त तव्यावरची भेंडीची भाजी.
कापली पण मी, तळली पण मी.
काही पण.
कापली मी रे.
कापली मी आहे. काही पण सांगते का खोटं? खरं सांग, इथं इथं बघून सांग.
त्या दोन भेंड्या कापल्या, तू फक्त आली नंतर.
असं असतं पा मुलांचं, त्यांच्या मूडवर डिपेंड असतं. नाही तेव्हा काही सगळं आपण बनवलेलं असतं तरी ते खात नाही, नाही तेव्हा स्पेशली काहीतरी बनवायला लावतात. आणि म्हटलं जाऊ दे आता हे म्हणतायत ना, कारण केशवला पण जायचं होतं त्याच्या क्लाससाठी आणि कृष्णाला पण जायचं होतं. मग त्याच्यामुळे म्हटलं आता त्यांना आधी खाऊ घालून देते आणि मग बनवते. तर ते बनवलं गेलं, त्यांचं खाल्लं गेलं. त्याच्यानंतर त्यांचा थोडासा अभ्यास घेतला आणि मग थोडा आराम केला त्यांनी आणि मग गेले ते. त्याच्यानंतर आता संध्याकाळी त्यांना पुन्हा ट्युशनमधून घेऊन आले.
मम्मी.
हाय हाय. आता वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते मी. आज जेवणात आहे ना मस्त दशमी.
मेथीच्या दशम्या.
हां, मेथीची दशमी असं असणार आहे. इकडे पहा, मी मेथी छान स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे.
आणि त्याच्यात गव्हाचं पीठ टाकून, बेसनचं पीठ टाकून मम्मी दशम्या बनवणार आहे आणि मी मस्तपैकी ते दशम्या खाणार आहे. तुम्ही पण या खायला. तर जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की माझा एक डान्सचा व्हिडिओ घ्यायचा आहे आणि तो नक्की तुम्ही बघा, मी तुमच्यासोबतही शेअर करेल तो. आणि आता माझा डान्स बिन्स सगळं झालं आहे आणि मम्मी आता मेथीच्या दशम्या बनवते. तर चला आपण तिथं बघू.
हे पहा, मेथी घेतली आहे, बेसन पीठ, कांदे आणि ही
काढण्याची, सॉरी, <laughs> गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ आहे.
आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यात टाकायचे
हळद, मिरची, ए सॉरी, चटणी.
चटणी.
चटणीचा पूर्ण डबा टाकायचा आपल्याला.
नाही ग, त्याच्यात कमी होती ना म्हणून तशी टाकली मी.
हा कोणता मसाला आहे?
मसाला नाही, चटणीचे फक्त. हळद चटणी टाकायची आहे आणि ओवा टाकायच्या आहेत थोड्याशा. हे पहा, ओवा टाकून घेतला.
चवीनुसार मीठ.
चवीनुसार थोडंसं मीठ. तर हे सगळं मिक्स करून छान असं पीठ मळून घेते. आता आपण पोळी जसं लाटतो ना तशी दशमी लाटून घ्यायची. आणि इकडे पहा, मस्त तेल टाकून शेकून पण घ्यायची तिला. आणि मस्त अशी दशमी तयार. केशव,
आता आमचे जेवण वगैरे सगळं झालं आणि दशम्या एकदम भारी होत्या.
आवडला का तुला?
हो, मस्त होत्या. आणि उद्या
रात्रीच्या वेळेला असंच छान राहतं ना, दशमी वगैरे असं, भाकरी, खिचडी.
खिचडी. आणि उद्या आम्ही कुठेतरी जाणार आहे, ते बघायसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आजच्या व्हिडिओमध्ये नाही राहणार ते खरं तर, उद्याच्या व्हिडिओमध्ये राहील.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये राहशील. आणि मग मम्मी त्यासाठी आताच सगळं आवरून ठेवते.
हो, असं पण डेली नाईट किचन क्लिनिंगचं रुटीन असतंच माझं सगळं आवरल्यानंतर. म्हणजे सकाळी जेव्हा उठतो आपण आणि जेव्हा पहिली चहा ठेवतो तेव्हा मस्त वाटतं, रिलीफ असतं. जेव्हा पहिलं गरम पाणी करायला येतो आपण इकडं गॅसजवळ सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिण्यासाठी, त्याच्यासाठी.
उद्या जायचं आहे मला गावाला आणि त्याच्यासाठी मग फ्रीजमध्ये ज्या दुधाच्या पातेली आहे, साय काढायचं होतं, दही लावायचं होतं, जे काही रात्रीचे कामं होते ते मी आताच करून घेतले.
हा किचन एकदम भारी आवडला गेलाय. ते फक्त भांडे बाकी आहे, आता मम्मी भांडे आवर.
येस,
आवर.
चला बाय. आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत नमस्कार.